आज मी पशुप्रदर्शन पाहण्यासाठी माळेगाव येथे पोहोचलो आणि मला हे काय पाहण्यास मिळालं. याआधी जीवनात मी कधीच माळेगाव येथील पशुप्रदर्शन पाहिलं नव्हतं, तेच पाहण्यासाठी मी आज येथे पोहोचलो आणि कदापि विचारही केला नव्हता की एवढं सुंदर पशुप्रदर्शन येथे भरत असेल म्हणून. आता हा आलेला मारवाडी घोडा ज्याचं नाव राणा आहे, पहा किती सुंदर आहे. आणि त्यानंतर हा बैल पहा, शरीराने किती धष्टपुष्ट आहे. आता पशुप्रदर्शन म्हणजे नेमकं काय? या ठिकाणी ज्या त्या पशूंची आवड असणारे मालक त्यांच्या पशूंना घेऊन येतात आणि या प्रतियोगितेमध्ये सामील होतात. या ठिकाणी त्या पशुची चपळता आणि धष्टपुष्टता बघतात आणि त्यानुसार या ठिकाणी नंबर काढला जातो आणि त्यांना त्यांच्या क्रमांकानुसार बक्षिसे दिली जातात. आता या ठिकाणी पशूंचे प्रदर्शनच नव्हे तर पशूंचा बाजारही भरला जातो. या ठिकाणी विक्री आणि खरेदीचे काम केली जातात. आता या ठिकाणी घोडे, कुत्रे, मांजर, उंट, म्हशी अशा बऱ्याच नाना प्रकारच्या पशूंची खरेदी आणि विक्री केली जाते. माझा व्हिडिओ बघणाऱ्या मित्रांना खरंच ज्यांना कुत्र्यांची खूपच आवड आहे, मला त्यांना विचारायचंय की तुम्हाला कोणत्या प्रजातीचा कुत्रा जास्त आवडतो. आणि हो, आज खूपच मजा आली. माझ्यासोबत दोन दोन कॅमेरामॅन होते आणि तेही एम बी बी एस, त्यामुळे जरा रिच फिलिंग येत होती. आम्हाला जे जे पशु आकर्षक वाटले त्यांच्या मालकांचा आम्ही इंटरव्ह्यू घेतला आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो. ते काकू होत्या, त्यांच्याकडे पर्शियन कॅट होती आणि तीही विक्रीसाठी. आता या काकूंकडे नऊ आणि आठ हजारला असे नर आणि मादी मांजर होते. आता ही तर झाली विक्री आणि खरेदीची गोष्ट, परंतु प्रदर्शनासाठी आलेला एक श्वान मला खूपच आवडला. आता माझा व्हिडिओ बघणाऱ्या श्वानप्रेमींना मला विचारायचं आहे, ही श्वानाची कोणती जात आहे ते मला कमेंटमध्ये प्लीज सांगा. आणि त्यानंतर आम्हाला या यात्रेमध्ये टर्की पण पाहण्यास मिळाला आणि त्याचवेळी मला आमचे मित्र म्हणजेच शिवसेना जिल्हा अध्यक्ष प्रमुख नांदेड सिंग मनमीत हे भेटले होते. तर असा काही होता हा आजचा दिवस. आणि हो, तेवढं लाईक आणि फॉलोचं बटन दाबा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. चला मग भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ सोबत.